लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही, या कारणांमुळे भेटलं नाही. हे काम करा जेणेकरून तुमचे पैसे जमा होतील.
जय शिवराय. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही आहे, आता त्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा लाभ हा 30 ते 40% लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे. ते सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची eKYC करताना झालेली चूक. तुम्ही eKYC करताना गव्हर्मेंट एम्प्लॉयर तिथं आहे म्हणून सिलेक्ट केल्यामुळे तुमची KYC reject झाली. KYC reject झाल्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नाही आहे. तर अशा बऱ्याच माता भगिनी आहेत, त्यांनी KYC बरोबर केली आहे, तरीसुद्धा त्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही आहे. तर सर्वात महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही जर KYC व्यवस्थितरित्या केली असेल, योग्य पर्याय निवडून केले असेल, सर्व निकष अटीत सर्व बसत असाल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तरीसुद्धा आला नसेल तर काळजी करू नका. तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबरोबर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी करू नका. परंतु तुम्ही जर KYC चुकवली असेल, काहीतरी तुम्ही निकषातून बाहेर येत असेल, चारचाकी वाहन असेल किंवा काही अनेक तुमच्या निकषातून बाहेर निघण्याची साधने असतील, उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल किंवा घरात 2 महिला लाभ घेत असेल, तर अशा माता भगिनींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तसेच पुढील हप्ते भेटणार नाही ते. ओके, आता तुम्ही बोलता असं मनात तुमचा प्रश्न आला असेल की आता आमचं सगळं ओके तरीसुद्धा का पैसे आले नाही? काही तांत्रिक कारणामुळे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही. परंतु तुमचं सर्व ओके असेल, तुमचं पात्र असाल तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या हप्त्यावर पडण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.